कर्जत नगर परिषदेकडून अखेर मालमत्ता करावरील शास्ती माफी योजना अर्थात अभय योजना सुरू झाली आहे. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नागरिकांना मोठा श्वास सोडता येणार आहे. या योजनेमुळे 19 मे 2025 पर्यंतची घरपट्टी थकबाकी भरणाऱ्या नागरिकांना त्यावरील पूर्ण दंड माफ केला जाणार आहे. म्हणजेच फक्त मूळ थकबाकी भरली तरी दंड माफ होणार आहे. या योजनेच्या मागे आमदार महेंद्र थोरवे यांचा पुढाकार आणि माजी नगरसेवक संकेत भासे यांचा सातत्यपूर्ण पाठपुरावा हे मोठं कारण ठरले. संकेत भासे यांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे वारंवार निवेदन देऊन हा प्रश्न जिव्हाळ्यानं मांडला, तर आमदार महेंद्र थोरवे यांनी हा विषय वरिष्ठ पातळीवर नेऊन नागरिकांना दिलासा मिळवून दिला. 24 सप्टेंबर ते 23 ऑक्टोबर 2025 या कालावधीत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्जासाठी थेट नगर परिषद कर विभागात जावं लागेल. योजनेत सामील होण्यासाठी फक्त मूळ थकबाकी भरणं आवश्यक आहे. या योजनेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, वेळेत अर्ज करून थकबाकी निकाली काढावी असं आवाहन संकेत भासे यांनी केलंय. ही योजना म्हणजे नागरिकांसाठी खरंच मोठा दिलासा आहे. थकबाकी आणि शास्तीच्या ओझ्याखाली दबलेल्या अनेकांना यामुळे नवी सुरुवात करण्याची संधी मिळणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.